रायगडमध्ये पुन्हा एकदा महायुतीतलेच दोन पक्ष एकमेकांसमोर उभे राहिलेले बघायला मिळतात, आमने सामने उभे राहिल्याचं चित्र बघायला मिळते. आणि याच्यामध्ये अर्थातच आता वक्तव्य आलेले आहेत ती शिंदेंच्या शिवसेनेकडनं आणि त्यासोबतच अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं. या दोघांमध्ये आता एक प्रकारे शीतयुद्ध पाहायला मिळते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत Tatkareंसोबत युती होऊ शकत नाही असं महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय Mahendra thorve यांनी. तर थोरवेंच्या आरोपांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आता उत्तर दिलं.
रायगडमध्ये तर Tatkareंबरोबर आमची कोणतीही युती त्या ठिकाणी होणार नाहीये. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI हीच युती त्या ठिकाणी राहील.
Tatkareंचं काय, ते तर महायुतीतच आहेत.
नाही, ते जाते त्यांच्या काय ते उबाठाबरोबर, Tatkare स्वतंत्र आहेत, ते सगळ्या पक्षांची युती करतायत.
आपण म्हटलं ते उबाठा बरोबर आहेत.
उबाठाबरोबर त्यांची युती आहे.
Tatkare साहेबांनी आणि दादांनी माझ्यावर टीका करावी आणि मला Maharashtra मध्ये काहीतरी चमकोगिरी करण्याची संधी मिळावी म्हणून वारंवार Mahendra thorve आदरणीय Tatkare साहेबांच्यावर टीका करत असतात. त्यांना टीका करून त्यांना स्वतःचा TRP वाढवायची त्यांना एक मोठी हौस आहे.